मालेगाव तालुक्यातील देवरपाडे येथे जनसुविधा योजनेअंतर्गत दशक्रिया विधी शेडचे काम चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे येथील ग्रामस्थांचे म्हणणे असून याबाबत फेब्रुवारी महिन्यात या कामाचा शुभारंभ झाला, पाया भरण्यात आला, परंतु पाया भरत असताना येथील नागरिकांनी सिमेंट व वाळूचे प्रमाण बघितले असता अतिशय निकृष्ट दर्जाचा वापर केला असल्याचे त्यांच्या लक्षात आल्यामुळे ग्रामस्थांनी प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष शेखर पगार यांच्याकडे धाव घेतली. यावेळी शेखर पगार यांनी ग्रामस्थांसोबत पंचायत समिती येथे जाऊन देवरपाडे येथील या कामाची चौकशी व्हावी व चांगल्या पद्धतीने काम व्हावे याबाबत पंचायत समितीत गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
देवारपाडे येथे जनसुविधा योजना शेडचे काम चालू आहे. सदरू काम हे अगदी निकृष्ट दर्जाचे होत असून ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामसेवकाकडे अर्ज देऊन सुद्धा ग्रामसेवक लक्ष देत नाही, बी डी ओ लक्ष देत नाही, कॉन्ट्रॅक्टर लक्ष देत नाही. तसेच शिओपर्यंत आम्ही कॉलिंग केली, शिओसुद्धा लक्ष देत नाही. तरी कृपया वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या कामाची चौकशी व्हावी व सदरू काम हे चांगल्या दर्जाचे व्हावा या उद्देशाने आम्ही अर्ज पण दिलेला आहे, एस्टिमेट मागवलेला आहे. जर हे काम एस्टिमेटप्रमाणे होत नसेल तर आम्ही ग्रामस्थ होऊ देणार नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर या कामाची दखल घेतली नाही तर आम्ही आंदोलन करू किंवा उपोषण करू, याची कृपया दखल घ्यावी ही विनंती.
देवारपाडे गावामध्ये हे दशक्रिया विधीचं शेड जन शि जन सुविधा योजनेच्या माध्यमातून मंजूर झालेलं आहे. या ठिकाणी अतिउत्कृष्ट दर्जाचं काम होत नाही आणि या ठिकाणी रीती नाही, रीतीच्या ऐवजी तिथे ग्रेड वापरताय. या ठिकाणी अहो जो पाया भरलेला आहे हा अति मजबूतपणे नाही आहे, याच्यात पोकळी आहे. या ठिकाणी ते कॉन्ट्रॅक्टरनी भरपूर डबर वापरलेला आहे. या ठिकाणी देवारपाडे ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हे काम मजबूत झालं पाहिजे. शासकीय योजनाच्या माध्यमातून हे कॉन्ट्रॅक्टर लोक पैसे खाऊन जातात आणि काम मजबूत होत नाही. त्याबद्दल देवारपाडे ग्रामस्थ फार नाराज आहे या कामाबद्दल.
Surajya web media, Kailas Shinde, bureau reporter, Malegaon.